नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक 15 पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. या ठिकाणी कंसात काही शब्द दिलेले आहे. हे कंसातील शब्द आपल्याला रिकाम्या जागी भरायचे आहे. बघा, पहिली रिकामी जागा आहे अ, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे अपमार्जक. दुसरी रिकामी जागा आहे, टिंबटिंब रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. उत्तर आहे दंतक्षय. पुढची रिकामी जागा बघणार आहोत. ई दिला आहे, साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. उत्तर आहे तेलाम्ल. पुढची रिकामी जागा, संश्लिष्ट अपमार्जके ही टिंबटिंब पाण्यातही वापरता येतात. उत्तर आहे कठीण. पुढची रिकामी जागा, बांधकामासाठी प्रामुख्याने टिंबटिंब सिमेंट वापरले जाते. उत्तर आहे पोर्टलंड. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? उत्तर आहे या प्रकारे, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुन्याच्या सहाय्याने कसे तपासाल? उत्तर आहे या प्रकारे, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात जे क्षार विरघळलेले असतात त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का ते समजते. पुढचा प्रश्न आहे, ई दिला आहे, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर आहे या प्रकारे, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. त्यांचे कार्य आहे या प्रकारे, दातांवरील घाण साफ होते. दुसरं, हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. तिसरं, दंतक्षय रोखला जातो आणि चौथं, दातांवरील आवरण बळकट होते.
पुढचा प्रश्न बघणार आहोत, सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर आहे सिलिका कंसात वाळू, ॲल्युमिनिया म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयरन ऑक्साईड व मॅग्नेशिया म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. पुढचा प्रश्न आहे, कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर आहे या प्रकारे, जर सिमेंट वापरले नाही तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही. दुसरं, स्लॅबमधून पाण्याची गळती होईल आणि तिसरं, इमारत कोसळून जाईल. अशा प्रकारे जर आपण कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर या प्रकारचे नुकसान आपले होऊ शकते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर आहे या प्रकारे, साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिठा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू इत्यादी. पुढचा प्रश्न आहे, उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर आहे या प्रकारे, रिठा आणि शिकेकाई सारखी निसर्गनिर्मित अपमार्जक उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांचा रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत, पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या 3 रसायनांची नावे लिहा. उत्तर आहे या प्रकारे, पृष्ठभागावर सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. पेट्रोलियम, मेद, सल्फर ट्रायऑक्साईड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकात पृष्ठ सक्रियता येते. पुढचा प्रश्न आहे, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? त्यातील अ, नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. बघा, या दोन्हींमधील सारखेपणा आहे, दोन्ही पदार्थ हे स्वच्छतेसाठी वापरले जातात आणि त्यातील फरक आहे या प्रकारे, नैसर्गिक अपमार्जक आणि मानवनिर्मित अपमार्जक. नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात, तर मानवनिर्मित अपमार्जके हे मानवाने बनवलेले पदार्थ आहेत. दुसरा पॉइंट आहे, नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही, तर विविध रसायनांमुळे मानवनिर्मित अपमार्जके कपड्यांची हानी करू शकतात.
या ठिकाणी नैसर्गिक अपमार्जकांमुळे जलाशयांचे प्रदूषण होत नाही, तर मानवनिर्मित अपमार्जकांमुळे जलाशयांचे प्रदूषण होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिला आहे साबण व संश्लिष्ट अपमार्जक यांतील सारखेपणा आहे, दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. आता यातील फरक आहे या प्रकारे. साबण बनवताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरेल तेल, मीठ इत्यादी घटक वापरले जातात. तर संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. साबणाबद्दल लिहिणार आहोत. कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, तर कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकाला फेस येऊ शकतो. तिसरा पॉइंट आहे, कपड्यांच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो, तर या ठिकाणी कपड्याच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकाचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. साबणाबद्दल लिहिणार, त्वचेवर वाईट परिणाम होत नाही, तर संश्लिष्ट अपमार्जकाचा त्वचेवर वाईट परिणाम होतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण यातील सारखेपणा आहे, दोन्ही तेलाम्ले असतात व दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. त्यातील फरक आहे या प्रकारे. अंगाचा साबण हा मृदू साबण असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा कठीण साबण असतो. दुसरा पॉइंट आहे, हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. तिसरा पॉइंट आहे, अंगाचा साबण हा वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो, तर कपड्यांच्या स्वच्छतेसाठी कपडे धुण्याचा साबण वापरला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट यांतील सारखेपणा आहे, दोन्ही बांधकामासाठी वापरतात, तर यातील फरक आहे या प्रकारे. आधुनिक सिमेंट हे सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिना म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना आयरन ऑक्साईड व मॅग्नेशिया म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. तर प्राचीन सिमेंट हे भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवत. आधुनिक सिमेंट हे तुलनेने कमी टिकाऊ असते, तर प्राचीन सिमेंट हे तुलनेने जास्त टिकाऊ असते. प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. त्यातील अ, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर आहे या प्रकारे. कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याच्या साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिला आहे, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर आहे या प्रकारे, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाही, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा रीतीने एकजीव होतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. उत्तर आहे या प्रकारे, संश्लिष्ट अपमार्जक कठीण पाण्यात वापरता येतात. त्यांच्यामध्ये सुगंधी द्रव्ये, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जकांना उपयुक्त गुणधर्म मिळतात आणि ती साबणापेक्षा सरस ठरतात. पुढचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर आहे या प्रकारे, साबणातील अशुद्धी कधीकधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडत असतील तर ते साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात. पुढचा प्रश्न आहे, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर आहे या प्रकारे, मशेरीत तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो. तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापरण्याने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 15 पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.